श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आमचं बाकीची कामं वगैरे सगळे आवरून घेतले. मग मला जायचं होतं दवाखान्यामध्ये. मग मी गेले दवाखान्यात जाण्यासाठी आम्ही निघालो. निघाल्यानंतर जाता जाता आम्ही दवाखान्यामध्ये पोचलो, कारण दवाखानाच उघडा नव्हता. नंतर दवाखान्यात गेल्यानंतर दवाखाना उघडा नव्हता, त्यामुळे आम्ही गेलो मेडिकलमध्ये. मेडिकलमध्ये गेल्यानंतर गोळ्या औषध वगैरे घेतल्या. गोळ्या औषध घेतल्यानंतर मला जायचं होतं पैपा जोडण्यासाठी सॉकेट आणि कॉक आणायला. मग कॉक वगैरे घेतलं. मग घरी यायला निघलो आम्ही. येता येता घरी आलो. घरी आल्यानंतर गाडी वगैरे लावली. मग काय काय आणलं होतं, दोन तीन सॉकेट आणले होते, एक कॉक आणलं होतं, एक सुलिचनची बॉटल आणली होती आणि रुद्र त्यांना खायला घेऊन आले होते. मग नंतर रुद्र त्यांना खायला वगैरे दिलं. मग मी नंतर गेले थोडंसं बाकीची कामं वगैरे सगळे आवरली. मग आम्हाला जायचं होतं गावात दिंडीला. दिंडीला निघण्यासाठी आम्ही तयार झालो. मग आम्ही निघालो गाडीवरून दिंडीला जाण्यासाठी. मग दिंडीमध्ये पोचलो आम्ही. तर आरती चालू झाली होती. फायनली आरती वगैरे करून झाली. मग दिंडीमध्ये आम्ही गेलो. मग गेल्यानंतर मी तुळशी वृंदावन घेतलं होतं. घेतल्यानंतर मग दिंडीमध्ये आम्हाला इतकं छान वाटत होतं की भरपूर मस्त वाटत होतं. मग आम्ही गेलो, म्हणजे एक अंबाबाईचं देवळ आहे आमच्या गावात, तर त्यावर गेलो. तिथून मग तुळशी वृंदावर दुसऱ्या जावकडे दिले. जावकडे दिल्यानंतर दिंडीत बघा किती गर्दी होती, भरपूर गर्दी होती, माणसे भरपूर होती आणि बायका पण होत्या. मग नंतर जावाकडे दिल्यानंतर मग मी गेले रुद्दूला घेऊन काकामध्ये. नंतर अशा प्रकारे माझ्या जावेने तुळशी वृंदावर घेतला. मग आम्ही गेलो देवळामध्ये, अंबाबाईच्या देवळापर्यंत गेलो. तिथून टाटा बाय बाय करून आलो. रुद्र तर एवढा खुश होता की भरपूर. मग इथं मला माऊलीचा जप चालू झाला. मी आणि माझी ननंद करत होतो.
ज्ञानोबा तुकाराम.
अशा प्रकारे जप वगैरे झाला. दिंडी निघण्यास गेली पुढं. मग आम्ही टाटा बाय बाय करून घरी येण्यास घरी आलो. घरी आल्यानंतर आम्हाला बाकीची कामं पडली होती, ती करून घेतली. कसा वाटला माझा आजचा ब्लॉग तुम्हाला ते कमेंट करून सांगा. Bye bye. Shri Swami Samarth.